खरं सांगू की खोटं सांगू? मी दोन गोष्टीसाठी इथे आलोय. एक, काल माझ्या बहिणीनी जे रूप धारण केलेलं ना, त्याला नमस्कार करण्यासाठी आलोय, त्याला मी सलाम करण्यासाठी आलोय. ह्याची खरं म्हणजे या Vasai Virar मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. इथे भामटे, चोर, लबाड रेकॉर्ड करून कोणाला पाठवायचे पाठवा, याची काहीही कमी नाही. व त्यांना अशाच प्रकारे धडा शिकवला पाहिजे. सीसी बोगस ओसी लावून लोकांना घरं विकली गेलेली आहेत. हॉस्पिटलचं भूमिपूजन झालं, पण भूमिपूजन झालेल्या हॉस्पिटलची जागा त्या हॉस्पिटलच्या नावावर, महापालिकेच्या नावावर ह्या क्षणापर्यंत नाही. 41 बिल्डिंग नालासोपारा पाडणाऱ्याला बक्षिसी काय दिली, तर त्याला नगरसेवक केलं.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Virar पूर्वेच्या वावटेवाडी पुनर्विकासाला आता गती मिळणार. नालासोपारा 132चे आमदार Rajan Naik यांनी आता वावटेवाडीच्या फेडरेशनला पाठिंबा दिलेला. काही दिवसांपूर्वी नालासोपारातील विजयलक्ष्मी नगरमधील 41 इमारती तुटल्या होत्या. या संदर्भात देखील Rajan Naik यांनी मोठा खुलासा केलेला आहे. पाहूया या सर्व विषयी Rajan Naik नेमकं काय म्हणाले.
सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. आणि ज्या भारतीय जनता पार्टीचा मागे 37 वर्षापासून काम करतो त्या भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे आणि ह्या Vasai Virar सगळ्यात मोठी पार्टी नव्हती, ती तुम्ही सगळ्यात आता मोठी केलेली आहे. खासदार निवडून दिला, आमदार निवडून दिला आणि तुम्ही आता ती मोठी पार्टी केलेली आहे Vasai Virar. पण सगळ्यात मोठी पक्ष असला भारतीय जनता पार्टी आहे. दिनेशने मला सांगितलं की आता सांगितलं की मार्गदर्शन करा. मी खरं सांगू मी का आलो आहे ते? खरं सांगू की खोटं सांगू? मी दोन गोष्टीसाठी इथे आलो आहे. एक, काल माझ्या बहिणीनी जे रूप धारण केलेलं ना, त्याला मी नमस्कार करण्यासाठी आलोय, त्याला मी सलाम करण्यासाठी आलोय. ह्याची खरं म्हणजे या Vasai Virar मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. इथे भामटे, चोर, लबाड रेकॉर्ड करून कोणाला पाठवायचे पाठवा, याची काहीही कमी नाही. मग ज्या वेळेला माझी बहीण झाडू काय असेल ते पदर खोचते आणि बाहेर येते, तेव्हा अशा प्रकारे वाईट नजरेने पाहणारी लोक, पैशावर पाहणारी लोक, लोकांच्या घामाच्या कष्टाच्या माझ्या बहिणीनी मंगळसूत्र सौभाग्य कलगर गहाण ठेवून आपल्या मालकीचं घर असावं असं म्हणून घेतलेलं घर जेव्हा लुटायला येतात, पाडायला येतात, तेव्हा त्यांना अशाच प्रकारे धडा शिकवला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला एक नमस्कार आणि तुमच्याकडूनच मार्गदर्शन घ्यायला आलो आहे. कारण मी या 4 महिने आमदार झालो, त्याच्या अगोदर मी पक्षाचा नगरसेवक होतो. काम करत असताना मी अनेक बघितले आहेत. ह्या नालासोपारा विरारमध्ये खोटे पेपर लावून, खोट्या बोगस सीसी, बोगस ओसी लावून लोकांना घरं विकली गेलेली आहेत. जेव्हा ते लोक विकायला जातील तेव्हा त्यांना भयंकर पश्चाताप होणार आहे या गोष्टीचा. आणि पैसे खाणारा पैसे खाऊन गेलेला आहे. जवळजवळ आता एक बिल्डर आता मला भेटायला आलेला, 45 बिल्डिंगच्या त्याच्या ओसी बाकी आहेत. बिल्डिंग बांधली, अनधिकृत केली, थोडं सीसी घेतली खोट्या आणि बिल्डिंग बांधली आणि पळून गेला तो. आता त्या लोकांना राहायला विरारला मी सांगतो, पद्मावती नगरला शास्तीसह त्यांना घरपट्टी आली आहे. म्हणजे जी घरपट्टी 100 रुपये यायला पाहिजे ते 300 रुपये घरपट्टी आली आहे. एवढा मोठा घरपट्टी आली त्या घेणाऱ्याचा दोष काय? घेणाऱ्याचा दोष काय? अशा प्रकारे जी लुटमार चालू आहे आणि दाखवायचे दात एक आणि खाण्याचे दात दुसरे. आम्ही तुमच्याचबरोबर तुम्हाला मदत करणारे आहोत, पण मागून कटकारस्थान करायची. काही पांढरे कपडे घालून येतील, मी रोज पांढरेच कपडे घालतो, पण काल मी दिनेशला विचारलं कोण कोण आले पांढरे कपडे घालून आलेले. अरे कपडे ते पांढरे करून आलेले, पण त्यांच्या मागे काळा माणूस कोण आहे? मनाचा, वृत्तीचा, विचाराचा. त्यांना तुम्ही काल ओळखलं आणि तुम्ही जे केलं, मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, आमदार नव्हतो तरी अनेक वेळा इथे जास्त वेळा आलेलो आहे. 4 महिने आमदारून दिनेशनी तक्रार केली की बाबा रे, काल तक्रार केली, आलं नाही. त्या 4 महिन्यातले माझे 38 ते 40 दिवस अधिवेशनात गेले आणि ह्या बाकी राहिलेल्या दिवसामध्ये मी काय करत होतो तर दिनचर्या जर बघितली तर मी या वसई विरारमध्ये हॉस्पिटल कसं लवकर येईल, हॉस्पिटलचं भूमिपूजन झालं, पण भूमिपूजन झालेल्या हॉस्पिटलची जागा त्या हॉस्पिटलच्या नावावर, महापालिकेच्या नावावर ह्या क्षणापर्यंत नाही. मग जी जागा नाही त्याचं भूमिपूजन कसं झालं? महापालिकेने भूमिपूजन केलं, माझ्या हातून एक नारळ वाढवला तिकडे. पण जेव्हा वस्तुस्थिती कळली तेव्हा हॉस्पिटलचे भूमिपूजन जागा नावावर नव्हती. मी तुम्हाला विश्वास देतो, त्यासाठी माझा हा दिवस खर्ची गेले. हे दिवस गेले ना, हे मध्ये 8-10 दिवस पाणी नव्हतं तुमच्याकडे, सगळ्याचकडे.
185 MLD पाणी पुरवठा करणारी सूर्य योजना, त्याचं 15 MLD पाणी ग्रामीण भागात जातो आणि 170 MLD पाणी आपल्या शहराला येतो. ती योजना 10 दिवस, 8 ते 9 दिवस, 10 दिवस बंद होती. ऐन पाडव्याच्या दिवशी आपल्याला आंघोळ करता आली नाही. मी जेव्हा या कवडासला गेलो आणि बघितलं, तिथे एकच ट्रान्सफॉर्मर होता. तो ट्रान्सफॉर्मर बिघडला, वापीला न्यायला लावला, न्यायला लागला, वापी दुरुस्त करून आला, चालू झाला, परत रात्री परत बंद झाला. त्यामुळे सगळं झालं. मी आग्रह केला दुसऱ्या दिवशी जे MMRDAचे संजय मुखर्जी साहेब आहेत कमिशनर, त्यांना भेटलो, 1 तास त्यांच्यावर बैठक केली. त्यांना सांगितलं stand by stand for transformer आम्हाला द्याच, त्याचबरोबर जर लाईट गेली तर जनरेटर पण द्या, अशी आग्रही मागणी केली. नजीकच्या काळामध्ये ती मागणी आपली पुरी होत आहे आता. त्यामुळे पाण्यात केव्हा खंड पडला नाही ह्यासाठी माझे दिवस गेले. मी रेल्वेचे अधिकारी, रेल्वे ओव्हरब्रिज आपण वाचतो, Vasai Virar ला पैसे मिळणार, 4 ओव्हरब्रिज मंजूर, पण आजच्या घडीला हे ते ब्रिज मंजूर झालेले नाहीत. त्यासाठी मी रेल्वे डिपार्टमेंटला फेऱ्या, रेल्वेचे अधिकारी इथे बोलवणं, MMRDचे अधिकारी बोलवणं, महापालिकेचे अधिकारी बोलवणं, त्यांच्याशी संपर्क करायला माझा जो वेळ लागतो तो वेळ गेला. इथे नारंगीचा ब्रिज 6 महिने 6 वर्ष 30 करोड रुपये खर्च करून आजही बंद आहे तो. मी जेव्हा आमदार झाल्यानंतर चौकशी केली तेव्हा ही सगळी परिस्थिती माझ्या लक्षात आली. मी त्या ग्रामस्थांची मिटिंग केली, त्यांना अधिकार होता, त्यांच्या रस्ता जागा झाला, त्यांनाही त्यांचा हिस्सा मिळाला पाहिजे, त्यांचाही त्यांना लाभ मिळाला पाहिजे. हे सगळं करून आता नजीकच्या काळामध्ये ते काम आता जोर धरत आहे. 60 कोटी रुपये खर्च करून स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधलाय. आजही 60 कोटी संपून जवळजवळ 10 वर्ष झाली, तसं दोष पडलेला आहे. 60 कोटी कोणाचे आपलेच आहेत ना, तुमच्यासारखे आमच्यासारखे सगळ्यांचे आहेत ना, घरपट्टी भरणार त्यांचे. त्यासाठी माझे दिवस गेले. पण अशा प्रकारे काम करण्यात माझा जो वेळ गेला त्यामुळे मी तुमच्या सगळ्याचं दर्शन घेऊ शकलो नाही. पण का तुम्ही दुर्गेचं, काल जो तुमचा दुर्गेचं रूप मी बघितलं त्यामुळे मी दिनेश रात्री 12-12:30 पर्यंत आम्ही बोलत होतो. रामपड रात्री 12:30 पर्यंत बोलत होतो. मी सांगितलं आता जी आवश्यकता असेल तर केव्हाही सांग, मी येतो. म्हणतात काय आवश्यकता नाही, आम्ही सक्षम आहोत. आणि सक्षम तुम्ही आता काय, तुम्हाला सक्षम व्हायची गरज नाही, माझ्या भगिनी सगळ्या सक्षम आहेत. त्यामुळे ह्याच्यात माझे दिवस गेले. मी तुम्हाला विश्वास देतो, तिथे 41 बिल्डिंग नालासोपारा पाडणाऱ्याला बक्षिसी काय दिली तर त्याला नगरसेवक केलं. मेन सूत्रधार कोण होता? ते 41 बिल्डिंग पाडल्या, अतिशय मनाला वेदना होतात. काय करू शकत नाही लोकप्रतिनिधी, काय करू शकत नाही. मला 4च वर्ष आली, पण बिल्डिंग बांधणार तेव्हा नगरसेवक कोण होतं, महापौर कोण होतं, नगराध्यक्ष कोण होतं, आमदार कोण होते, हे सगळं याचं काय झालं? नाही जबाबदारी त्याची. मी निवडून आल्यानंतर 1 महिन्याच्या त्याच्या अगोदरच कारवाई चालू होणार होती, पण इलेक्शनमुळे ती थांबली. तरी दोष आमदारांनी काय केलं? होय, मी विधानसभेमध्ये प्रश्न विचारला, आपण पाहिलं असेल त्या 41 बिल्डिंग 4 वेळा विधानसभेत बोललो, 4 वेळा. महाराष्ट्रात 288 आमदार आहेत, पण 4 वेळा बोलायची संधी मला माझ्या पक्षाने आणि अध्यक्षांनी दिली. आणि या विरारच्या नालासोपाराच्या व्यथा यांचे प्रश्न त्या विधानसभेत मांडले, 41 बिल्डिंगचाही प्रश्न मांडला. त्यामुळे मी तुम्हाला विश्वास देतो, तुमच्या सुखात आणि तुमच्या दुःखात मी कायम तुमच्या बरोबर आहे. तुम्ही मला आज्ञा करायची, दिनेश आहे, रामायण, बाकी सगळे माझे परिचित लोक आहेत, मी कायम तुमच्या बरोबर राहील. आणि अशा प्रकारे जे करणारी लोक आहेत, खोट्या ओसी, खोटे पेपर, इलिगल काम, लोकांना फसवायचं, त्यांना धडा शिकवायला तुमच्यापासून तुम्ही सुरुवात केली आहे. ह्यापुढे हे लोन Vasai Virar मध्ये निश्चितपणे जाईल. अनेक माझ्या भगिनी तुमच्यापासून प्रेरणा घेतील. आणि असे ठीक आहेत, एक 10-20 लोकांना जर धडा शिकवला तर अशा प्रकारे कोण चोरी, लांडी, लबाडी करायला कोण धजणार नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, रामनवमीच्या मंगलमय शुभेच्छा देतो. आणि या वावटेवाडीतच पुढच्या वर्षापर्यंत, रामनवमीपर्यंत काम कसं चालू होईल, प्रगतीपथावर दिसेल. आणि बरं, काम चालू प्रगतीपथावर दिसेल, त्याच्या पुढची रामनवमी जी येईल तेव्हा सगळ्यांना घराच्या चाव्या कशा मिळतील असं तुम्ही ह्यासाठी Rajan Naike म्हणून जे काय मेहनत करावी लागेल, जे काय प्रयत्न करावे लागतील ते निश्चितपणे मी करेन. मग तुमच्या हाकेला काय मोह देईन असा विश्वास व्यक्त करतो. माझं चांगलं चित्र पोर्ट्रेट तरी बनवलंय, त्याला मी नमस्कार करतो. तुम्ही सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या, कुठेच कमी पडणार नाही. धन्यवाद.
वावटेवाडीच्या स्वयंपूर्ण विकासाला आता नालासोपारा आमदार Rajan Naik यांनी पाठिंबा दिलेला आहे. राम वाल्मिकी आणि दिनेश पाल्ले यांची या सगळ्या प्रकल्पामध्ये प्रमुखाची भूमिका आहे आणि त्यांची पाठ देखील नालासोपारा आमदार Rajan Naik यांनी थोपटलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी वावटेवाडीच्या स्वयंपूर्ण विकासाला काही लोक गालबोट लावण्याचा प्रयत्न करत होते, परंतु महिला पुढे आल्या आणि महिलांनी त्या दलालांना चोप दिला. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.